नमस्कार, मी विशाखा जोशी, Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या यूट्यूब चॅनलसाठी कणा ही सचिन देशपांडे लिखित कथा आपल्यापुढे सादर करत आहे. अचानक कसला तरी आवाज झाला आणि रोहिणीबाई दचकून उठल्या. त्याने हाताशीच असलेला नाईट लॅम्प लावला आणि चहूबाजूला बघितलं. भिंतीवरच्या घड्याळात रात्रीचे 3:15 झाले होते. त्यांची खोली तर थंडीची दुलई पांघरून शांत झोपली होती, पण काहीतरी जमिनीवर पडल्याचा आवाज मात्र त्यांना आला होता आणि कसलीशी कुजबूज देखील जाणवली होती. मग त्यांच्या लक्षात आलं, ती कुजबूज त्यांच्या मुलाच्या अनिशच्या रूममधून येत होती. 5 महिन्यापूर्वीच तर अनिश आणि मेघनाचं लग्न झालं होतं. सगळं कसं आलबेल चाललं होतं. मग ही कुजबूज वजा धुसफूस कसली, ती साखर झोपेच्या वेळी? असा विचार करत रोहिणीबाई पलंगावरून उठल्या. शेजारच्या स्टुलावर ठेवलेल्या बाटलीतून पाणी प्यायल्या आणि तिथूनच पुन्हा त्यांनी कानोसा घेतला. अजूनही आतून बोलाचालीचा आवाज येत होता आणि तो खचितच प्रेमालापाचा आवाज नव्हता. आपल्या बेडरूममधून रोहिणीबाई बाहेर आल्या आणि बेडरूमच्या बंद दाराकडे बघत किचनकडे गेल्या. देवाऱ्यातील देवाला त्यांनी हात जोडले. मग पुन्हा बंद दाराकडे बघत स्वतःच्या खोलीकडे परतल्या. दाराच्या खालच्या फटीतून ट्यूबचा प्रकाश दोन एक लादीपर्यंत पसरला होता. रोहिणीबाईंनी पलंगावर बसत उशीखाली ठेवलेली माळ काढली आणि स्वामींचा जप सुरू केला. म्हणजे उजेड करून वादावादी चाललीये तर, असा विचार करतच रोहिणीबाईंनी त्यांच्या मिस्टरांच्या फोटोकडे बघितलं. त्यांच्याकडे बघत त्या म्हणाल्या, तुम्ही नका काळजी करू, मी आहे. आणि मंद हसत त्यांनी नाईट लॅम्प बंद केला आणि अंथरुणाला पाठ टेकली. रात्रीच्या या 0.75 तासांच्या झोपमोडीमुळे रोहिणीबाईंचा डोळा अंमळ उशिरानंच उघडला. नंतर त्या घाईतच उठल्या. अंथरुण पांघरुण आवरलं, प्रातर्विधी आटोपले आणि चहाचं अधण चढवलं. किचनच्या मुद्दामहून 15 मिनिटं पुढे ठेवलेल्या घड्याळात तेव्हा 8 वाजले होते. म्हणजे 7:45 वाजले. आज रविवार, म्हणजे मुलं काही 10 शिवाय उठायची नाही. ती उठली की दोघांच्या मूडचा अंदाज घेऊन काल रात्री नेमकं काय घडलं हे विचारून घेऊ असा विचार त्यांनी केला आणि चहाचा कप घेऊन त्या हॉलमधल्या सोफ्यावर येऊन बसल्या.
इतक्यात आपल्या रूमचा दरवाजा उघडून मेघना येताना दिसली. आंघोळ करून तयार वगैरे होऊन ती आली होती आणि तिनं खांद्यावर एक मोठाली बॅगही घेतली होती. रोहिणीबाई जराशा चक्रावल्याच. सोफ्यावरून लगबगीनं उठत त्यांनी मेघनाला विचारलं, अगं हे काय, रविवारीच एवढ्या सकाळी लवकर तयार झालीस आणि कुठं चाललीयस आणि अनिश कुठे आहे? मेघनाने खांद्यावरची बॅग खाली ठेवली आणि मान खाली घालून ती उभी राहिली. रोहिणीबाईंनी तिच्या गालावरून ओघळलेले थेंब पाहिले. त्यांनी मेघनाला हाताला धरत सोफ्यावर बसवलं. तिच्या शेजारी बसत आपल्या हातात तिचा हात घेत विचारलं, अगं काय झालं मेघना? मेघना काहीही न बोलता नुसतीच मुसमुसत होती. तेवढ्यात अनिश आला. एकदा आईकडं आणि एकदा मेघनाकडं त्यानं बघितलं आणि तो डायनिंग टेबलवरची खुर्ची ओढून त्यावर बसला. मेघना काही बोलत नाही म्हटल्यावर रोहिणीबाईंनी आपला मोर्चा अनिशकडे वळवला आणि त्याला विचारलं, अरे काहीतरी बोला, काय झालं नेमकं, ही का रडतीये? अनिशनं सांगायला सुरुवात केली, अगं आई काही नाही ग, आमच्या ऑफिसमध्ये एक नताशा म्हणून मुलगी आहे, I mean बाई आहे 40ची. तिचा मला काल रात्री मेसेज आला आणि तो मेघनानी बघितला म्हणून ती अपसेट झाली. आता मेघनानं चेंडू आपल्या कोर्टात आलाय हे बघून तो तटवला आणि ती म्हणायला लागली, रात्री 2:30 वाजता कुठला मेसेज पाठवला तिनं तेही सांग ना आईला. तुमची कुठली UAT successful run झाली किंवा तिचं कोणी अचानक गेलं वगैरे सांगणारा मेसेज नव्हता तो. It was a porn clip sent to you आणि खाली डोळा मारणारे आणि डोळ्यात बदाम असणारे स्माइलीज. रात्री 2:30 वाजता? Rather at any point of time ऑफिसमध्ये लेडी कलिगनं अशी क्लिप पाठवावी? Don't you find anything in wrong? आणि सारवासारवी करत बोलायला लागला, अगं मी तुला तेच सांगत होतो ना, अगं नताशा मॅड आहे, ती सगळ्यांचीच अशी वागते, ऑफिसमध्ये एकटी राहते, अनमॅरिड आहे, स्वतःच्या टर्म्स आणि कंडिशन्सवर आयुष्य जगते, अर्धा खोका CTC घेते ती आणि जेंट्स बरोबर पार्ट्या आणि क्लबमध्ये तो उडवते. पण एक आहे हा, अर्ध्या रात्री कोणीही तिला फोन करावा, ताबडतोब मदतीला धावून जाते. ते काही पैसे घेऊन आणि परतफेडीची अपेक्षा न ठेवता.
At least not in terms of money. She is very highly qualified and was running our Singapore office up to the last year. तिची आई एक्सपायर झाली आणि ती इथं आली. खूप मोठ्या पोझिशनवर आहे ती. आमच्या CEOला डायरेक्ट रिपोर्टिंग करते. तिच्या हाताखाली 7 मॅनेजर आहेत, त्यापैकी एकाच्या अंडर मी आहे. I cannot say anything to her, damn it. याशी लोक वाकड्यात गेलेल्यांचं करिअरही बर्बाद करू शकतात. तिचा इगो नाही दुखू शकत मी. Please understand this for God sake. आणि अनिश एवढं बोलून टेबलावर जोरात हात आपटून खाली जमिनीवर बघत बसून राहिला. मेघनाने संतापून विचारलं, अनिश म्हणजे उद्या ती तुला तिच्याबरोबर नाईट स्पेंड करायला सांगेल तर तेही तू करणार का? Thinking she will ruin your career if you say not. अनिशनं काहीही न बोलता मूठ आवळत पुन्हा टेबलावर आपटली. मेघना दोन्ही हात तोंडाशी घेऊन आता हमसून हमसून रडायला लागली. इतका वेळ हे सगळं ऐकत आणि बघत बसलेल्या रोहिणीबाई बोलू लागल्या, अनिश, कोणी कितीही पॉवरफुल असो पण आपण आपला कणा गहाण टाकू नये कुणाकडं. काय होईल? नोकरी जाईल ना? अरे दुसरी मिळेल, अर्ध्या पगाराची मिळेल किंवा मिळणारच नाही. अरे स्वतःची कन्सल्टिंग सुरू कर तू, CS आहेस तू, कदाचित वेळ लागेल जम बसायला. आपण पैशाच्या हव्यासापायी स्वतःला इतकं मिंध करून घेऊ नये रे. आणि गेले वर्षभर जर ही बाई तुला त्रास देतीये तर तू आधी का बोलला नाहीस? म्हणजे तुला ते मिळणारे महिना 2.5 लाख जास्त महत्वाचे वाटले का स्वतःच्या स्वाभिमानापुढं? ज्यांची शैक्षणिक पात्रता नाही तेही कदाचित अशी पिळवणूक सहन करणार नाही, पण तुझ्यासारख्या उच्च शिक्षित माणसानं का चुकावं अशा हुकुमशापुढं? आईचं बोलणं ऐकून अनिश म्हणाला, आई फक्त इतकंच कारण नाहीये. नताशाला धरून राहिलो तर पुढं मागं मला ती कंपनीच्या साऊथ एशियाचा हेड करून सिंगापूर ऑफिसलाही पाठवू शकते ग. मला खूप चांगले प्रॉस्पेक्ट्स आहेत. आई ग, मी नताशाला न दुखवतो राहिलो तरच. रोहिणीबाईंनी विचारलं, म्हणजे उद्या नताशानं तुला मेघना मगाशी म्हणाली तसं काही, म्हणजे मग तू तेही करायला तयार आहेस? अनिशनं आईला हातानं थांबवत सांगितलं, हो आई, मी तेही करेन. रॅदर करावंच लागेल. कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये हे करावंच लागतं.
If you really want to achieve something big, हे करावंच लागेल. आणि इथं आपल्याला स्वतःच्या बोटावर नाचवणाऱ्यांचं जेंडर नसतं ग. जितक्या मुली एक्सप्लॉइट होतात इथं तितकीच मुलंही होतात. मुलांचं नशीबच म्हणायचं जर हे एक्सप्लॉयटेशन करणारी निदान कोणी बाई असेल, नाहीतर बायसेक्शुअल बॉसेसही सर्रास असतात इथं. रोहिणीबाईंनी कानावर हात ठेवले आणि मान वळवली. त्यांनी मेघनाकडे बघितलं आणि सुस्कारा सोडत म्हणाल्या, इतका डोक्यात विचार पक्का आहे त्याच्या, इतकं ध्येय ठरवून बसलाय तो आयुष्यात, आणि त्याची शिक्षा तू स्वतःला का देतीयस? तू का घर सोडून चाललीयस? ती बॅग उचल आणि आत नेऊन ठेव. आणि अनिश, आता घरातून तू बाहेर जाशील, आम्हाला फक्त एकमेकींचीच गरज आहे. हिची नॅशनलाइज बँकेची नोकरी आणि मला मिळणारी यांची फॅमिली पेन्शन आम्हाला व्यवस्थित जगण्यासाठी पुरेशी आहे. तुझ्या कॉर्पोरेट कल्चरनं मुळासकट गिळंकृत केलेल्या तुला आता आमची गरज राहिलेली नाहीये. तेव्हा तुझा रस्ता तुला मोकळा आहे तुझ्या पद्धतीनं आयुष्य जगण्यासाठी. तू बॅग भर तुझी आणि आत्ताच्या आत्ता चालता हो आमच्या घरातून. फक्त जाताना तो खुंटीला अडकवलेला तुझा कणा घेऊन जा तुझ्या बरोबर. जेव्हा कधी वापरायची वेळ येईल तेव्हा जरूर वापर आणि त्याच वेळी पुन्हा घरी ये. मग मी ठरवेन तुझ्यासाठी दार उघडायचं का नाही ते. मेघना, तू लग्न झाल्यापासून मला ए आई म्हणून हाक मारतेस, होय ना? बघ, ही आई तिच्या मुलीशी ठाम उभी आहे पाठीशी. चल, मी दोघींसाठी पोहे करते. मेघना आणि रोहिणीबाई एकमेकींना धरून आत जाताना काही बोलण्यासाठी वळल्या आणि उभा राहिला आणि तेवढ्यात त्याला मेसेज रिसीव्ह झाल्याचं नोटिफिकेशन आलं. नताशाचा मेसेज वाचून तो ॲक्नॉलेज करेपर्यंत मेघना आणि रोहिणीबाई दोघी अनिशला ओलांडून पुढे गेल्या होत्या. स्वची ठाम जपणूक करणाऱ्या स्वतःच्या चौकटी आतील ठोस जगात.